शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला इडलीचं पीठ दाखवत आहे. इडलीचं पीठ वाटून घेतले, रात्री तांदूळ भिजत घातले होते, मग त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता आंबण्यासाठी ठेवत आहे. डोश्यासाठी चटणी बनवून घेतलेली आहे. त्याच्यात खोबरं, आलं, हिरवी मिरची आणि फुटाण्याची डाळ हे सर्व मिक्सर मिक्स करून मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आहे. तडक्यासाठी जिरं, मोहरी तेलात टाकलेली आहे. तेल कढई ठेवून तेल ठेव टाकलं आहे, त्याच्यात कढईमध्ये जिरं मोहरी टाकली आणि आता जिरं मोहरी तडतडली की लगेच कढीपत्ता टाकायचा आणि हा तडका लगेच या चटणीवर ओतायचा. हे बघा, असं तडतडलंय चांगलं आहे का, भारी तडका बसला पाहिजे तरच चटणी चवीला लागते. हे असं हे बघा, इथे मी हा बटाटा करून घेतलेला आहे आणि इथे चटणी तयार आहे. मग आता करायचा राहिलेला आहे डोसा. मग आता आपण डोशासाठी तवा ठेवून घेतलेला आहे आणि हे डोशाचं पीठ भिजवलेलं, हे डोशाचं पीठ आहे. आता मी ह्याच्यात मीठ आणि नुसतं मीठ घालून घेतलंय आणि चांगलं हलवून घेतलंय. आता हे तव्यावर टाकून असा मी डोसा पसरवून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं लालसर झाला, खालनं डोसा असा उचलायला लागला की आपण पलटी करून घ्यायचा. छान असा डोसा तयार आहे. हे आपलं डोश्याचं ताट रेडी आहे. साऊथ इंडियन बटाटा चटणी डोसा. हे आपल्या झाडाच्या एवढ्या शेंगा निघाल्यात बघा, हे का ताज्या ताज्या देशी. ही ब्लाऊजची डिझाईन आहे बघा, बोटनिक केलेला आहे आणि कसं वाटला ती मला कमेंटमध्ये सांगा. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.